Hello.
Hello.
Hello hello.
हा.
दीदी, काल तुम्ही तिकडे त्या कालच्या त्या प्रकरणामध्ये तुम्ही गेलता काय पोलीस स्टेशनला?
गेलता काय म्हणजे कुठून बोलायले तुम्ही? कोण आहे तुम्ही?
पिंटू बोलायलो हो.
अरे तुला ते पिंटू भाऊ, तुम्हाला पटलं का ते बोलणं? रेकॉर्डिंगला टाकलाय फोन पुन्हा. हा.
नाही हो, नाही हो, रेकॉर्डिंग नाही नाही.
असे घाणेरडे वळण लावायचे का आपल्या लेका बाळांना? दुसऱ्याला नावं ठेवतो आपण, शोभते का म्हणून? शोभते का? जिजाऊचे संस्कार आहेत का हे? आईबापाचे संस्कार आहेत का?
नाही हो, पण कसं आहे, आपल्या समाजामध्ये तेढ निर्माण व्हायला का नाही म्हणून.
अरे समाज समाज काय समाज? कोणत्या पण चुकीच्या गोष्टीला समाज त्याची पाठराखण करणार का? इतक्या नीच दर्जाचं लिहिलंय त्यांनी. तुमचे पण विचार कसे नीच आहेत मग पिंटू भाऊ.
नाही, ते लिहिलं तर असं. अहो दीदी, तसं नाही हो ताई, ऐका ना.
तुमचे पण विचार कसे घाणेरडे आहेत. हा.
मोहा विषय नाही, मी तुम्हाला विचारलो की आपण गेलता का?
अरे फोनच कसा केला तू दीदीला? लाज वाटायला पाहिजे होती फोन करायच्या आधी, दीदीला फोन करावं की नाही म्हणून.
तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
सामाजिक माध्यमावर एक ऑडिओ क्लिप व्हायरल होत आहे. आमदार मेघना बोर्डीकर आणि आणखी एक कार्यकर्ता या दोघांचा संवाद असल्याचं सांगितलं जातंय आणि त्या संवादामध्ये पंकजा मुंडे यांच्या बाबतीत जी काही आक्षेपार्ह पोस्ट केली त्या बाबतीमध्ये बोलल्या जात आहे. ती ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. त्याबद्दल आम्ही काही पुष्टी करत नाही. मात्र मूळ प्रकरण असं आहे की पंकजा मुंडे यांच्या विरोधामध्ये जिंतूर मतदारसंघातील एका कार्यकर्त्यानं सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट केली आणि त्यामुळे वातावरण खराब झालं. त्याच्या विरोधामध्ये जिंतूर व परळी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी परभणी येथून अभि तळेकर याला पोलिसांनी ताब्यातही घेतले. मेघना बोर्डीकर या त्या तरुणाच्या विरोधामध्ये पोलिसात जाऊन गुन्हा दाखल करा असं म्हणण्यासाठी गेल्या होत्या आणि त्यांचीच विचारपूस करण्यासाठी जिंतूरमधील एका व्यक्तीने मेघना बोर्डीकरांना फोन केला. तेव्हा मेघना बोर्डीकरांनी त्याच्यावर संताप व्यक्त केला आणि त्यांना जाबसुद्धा विचारलाय. एक मराठा म्हणून मला लाज वाटते, अशा घाणेरड्या पोस्ट मराठा तरुण कसा करू शकतो? पंकजाताईबद्दल एवढी घाणेरडी पोस्ट हेच आमच्यावर जिजाऊ मासाहेब आणि आईवडिलांचे संस्कार आहेत का, असा खडा सवाल आमदार मेघना बोर्डीकर यांनी करून डोके बिघडलेल्या तरुणांना ताळ्यावर आणण्याचे काम या निमित्ताने केले आहे. याबाबत व्हायरल झालेल्या ऑडिओ क्लिप नेमकी काय आहे हे पहा.
घटनेच्या अनुषंगाने पोलिसांनी तात्काळ तो जो अल्पवयीन मुलगा आहे त्याला अटक केलेली आहे. त्याचा जो पालक आहे म्हणजे वडील, ज्याच्या नावावर मोबाईल आहे, तर त्याच्या वडिलाला बी अटक केलेली आहे. आणि ही पोस्ट जो कोणी लाईक आणि शेअर केलेली आहे, फॉरवर्ड केलेली आहे, तर त्याला सुद्धा आपण आरोपी करणार आहे. त्यामुळं आता आपलं जे आंदोलन झालंय ते आपण सर्वांनी शांततेत आपापल्या घरी जावं.
Hello
hello.
Hello hello
हा.
दीदी, काल तुम्ही तिकडे त्या कालच्या त्या प्रकरणामध्ये तुम्ही गेलता काय पोलीस स्टेशनला?
गेलत्या काय म्हणजे कुठून बोलायले तुम्ही? कोण आहे तुम्ही?
पिंटू बोलायलो हो.
अरे तुला ते पिंटू भाऊ, तुम्हाला पटलं का ते बोलणं? रेकॉर्डिंगला टाकलाय फोन पुन्हा. हा, असे घाणेरडे वळणं लावायचे का आपल्या लेका बाळांना?
नाही हो, नाही हो, रेकॉर्डिंग नाही.
दुसऱ्याला नावं ठेवतो आपण शोभते का म्हणून. शोभते का? जिजाऊचे संस्कार आहेत का हे? आईबापाचे संस्कार आहेत का?
नाही हो, पण कसं आहे आपल्या समाजामध्ये तेढ निर्माण व्हायला म्हणून.
अरे समाज समाज काय समाज? कोणत्या पण चुकीच्या गोष्टीला समाज त्याची पाठराखण करणार का? इतक्या नीच दर्जाचं लिहिलंय त्यांनी. तुमचे पण विचार तसे नीच आहेत मग पिंटू भाऊ, तुमचे पण विचार तसे घाणेरडे आहेत.
नाही ते लिहिलं तर हा हो दीदी, तसं नाही हो ताई, ऐका ना, मोहा विषय नाही, मी तुम्हाला विचारलो की आपण गेलता का?
हा, अरे फोनच कसा केला तू दीदीला? लाज वाटायला पाहिजे होती फोन करायच्या आधी, दीदीला फोन करावं की नाही म्हणून. त्याचं समर्थन करायची लाज वाटली पाहिजे.
समर्थन आम्ही कोणाचंच करत नाही ते दीदी.
मग फोन कशाला केला मला?
ते कसं आहे, आपले माणूस आहे ते तुमचे फोटो आले म्हणून मी फोन केला.
अरे तसला घाणेरडा माणूस कधीच माझा नसणार आहे. राजकारण कुठं करायचं हे पण कळलं पाहिजे त्या बापाला त्याच्या.
अहो बाबा, नाही ते बी आपली माय बहीणच आहे, तसा विषय नाही. त्या पोरानं करून एक केली चुकी ती, आपला काही त्याला समर्थन नाही त्या पोराला. मी कुठं त्याला जेलमध्ये टाका, काही करत काय, फक्त कसं आहे ते तुम्ही तिथं गेलत्या म्हणजे फोटो आले म्हणून तुम्हाला विचारायला.
मग समर्थन नाही तर फोन कशाला केलाय मला विचारायला? हा, गेलते तर काय गेले, जाईल, रोज जाईल. घाणेरडा जिजाऊचे संस्कार आहेत का अशा बाईच्या बद्दल काही पण बोलायला?
नाही, खरी गोष्ट आहे ताई, खरी गोष्ट आहे ती.
हा, मग अरे मला वाईट वाटायला तू मला फोन केला, करायला नव्हता पाहिजे. तू म्हणायला पाहिजे दिदी गेली ती बरोबर केलं, हे बिलकुल वळणं चांगले नाहीत, हे मराठ्याचे वळण आहेत का हे?
नाही हो दीदी, तसं काय नाही.
मराठा म्हणून घ्यायला लाज वाटायली तुमच्यासारख्यामुळं,
नाही नाही, आपल्या मला नाही हो, तसा विषय नाही. पण कसं आहे ते पोरं काय करू लागले, माझे काय कमेंट मेन करू लागले तुमच्या फोटोवर, म्हणून मी बघितले, म्हणून तुम्हाला फोन लावला, बाकी काही विषय नाही.
नाही तर काय. हा, नीट समजून सांगा ते कोण पोरं करायले त्याला.
हा, ते तुम्ही गेले का तिकडं ते आपल्या आपल्या नाही आपल्या समाजा आपला.
हा, अकला गहाण ठेवू नका म्हणा या राजकारणापायी, अकला गहाण ठेवू नका म्हणा या राजकारणापायी. हा, तुझ्या घरातल्या माया बहिणीबद्दल तसं लिहिलं काय करणार आहेस तू?
हा ना, खरी गोष्ट आहे तुमची. नाही, मारून टाकू एखाद्याला आपण.
मग
एवढंच काय.
वेगळ्या जातीचे म्हणून वेगळा न्याय करायचा का?
नाही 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 नाही, जाती वादच करायला नाही पाहिजे ताई.
जे कोण बोलायला त्याला नीट उत्तर दे.
नाही, तुमच्याबद्दल मी दिलं ना मग उत्तर द्यायला. मी म्हणलं बापा आमची बहीण गेली म्हणजे आमची चुकी झाली म्हणतो. टाकलं मी समाजाविषयी आपल्या.
अरे समाजाला शोभतंय का हे असलं वागणूक? हा, लाज वाटायला पाहिजे समाजाचा म्हणून म्हणायला.
काहीच नाही हो ताई, कळायला पाहिजे.
हे शिकवण आहे का थर्ड क्लास?
लय नाही बी लय एवढे बेकार बेकार कमेंट करू लागले म्हणे दीदी गेल्या. नाही, दीदी गेल्या म्हणजे काय चुकीचं नाही केलं म्हणलं काही ना. कोणाच्या समाजाविषयी कव्वाच
कोण कॉमेंट करायला मला पाठव स्क्रीनशॉट. त्याच्या आई बापाला जाऊन भेटते.
पाठव.
हे संस्कार आहेत का आई बापाचे?
हो, पाठव दीदी लगेच.
पाठव मला स्क्रीनशॉट.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.